हे बघा, आपल्याला आता कैरीचे पन्हे कैरीचे पन्हे बनवायचे आहे. त्यासाठी क कैरी पहिली साल काढून घ्यायचं आणि त्याच्या फोडी करून घ्यायच्या. हे बघा, त्याच्या फोडी करून घेऊया. अशा छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या. हे बघा, आपण सर्व कैरीच्या फोडी करून घेतलेल्या आहे. तर गॅसवर कढई ठेवली आहे गरम करायला, त्यात ही कैरी घालायची आणि जेवढी कैरी होती ना तेवढाच गूळ पण घालायचा. एक छोटा चमचाभर पाणी घालायचं. कैरी आंबट आहे ना, त्यासाठी जेवढी कैरी ना तेवढा गूळ घालायचा, जास्त घातला तरी चालेल. हे बघा, आपण हलवून घेऊया. कैरी शिजेपर्यंत झाकण ठेवू. अजून मधून चेक करायची शिजली का नाही. हे बघा, आता आपण चेक करूया. याच्यात आता शिजलेली आहे ती. आता त्यात आपण वेलची पावडर घालूया. वेलची पावडर घालू आणि आता हे गार होऊन देऊ आणि मग मिक्सरमध्ये फिरून घेऊया. गॅस बंद करते, थंड होऊ देऊया.
हे बघा, आपण आता मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. आता आपण ते गाळून घ्यायचं. एक वाटी घेतली, त्यात ही चाळणी ठेवली, त्यात आपण हे गाळून घ्यायचं. चमच्याने असं हलवून घ्यायचं. म्हणजे काय होतं, याचं जे काय तुकडे काय राहिले असेल ते वरवरच राहतं. हे फिरून घेते मी तोपर्यंत. हे बघा, आपण आता हे गाळून घेतलेलं आहे एका चाळणीने. वर राहिलेला तो टाकून द्यायचा नाही, तो पण खाल्ला तरी चालेल, खूप छान लागतो तो सुद्धा. काय तो पण छान लागतो. आता आपण हे बाजूला ठेवूया. आणि हे बघा, हे पण तयार झालेलं आहे. आता आपण एक कसं बनवायचं ते बघा. यात थंड पाणी घ्यायचं, त्यात बर्फ घालायचं आणि एक चमचा, एका ग्लासाला दोन चमचे घालायचं. हे बघा, हे पण तयार, पण तयार झालं. हे बघा, प-, पण तयार झालेलं आहे. हे बघा, पण तयार झालेलं आहे. आणि आपण हे जे प-, पण बनवून ठेवलेलं आहे हे आठ दिवस तरी टिकू शकतं. काय हे आठ दिवस टिकू शकतं. आपला व्हिडिओ बघून लाईक आणि शेअर करा. लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करा.